आंबेडकर एकोणीशे अठराला पुढच्या वर्षी शंभर वर्ष होतील काय म्हणतात पाच गोष्टी सांगतात ते पहिली गोष्ट ते सांगतात सरकारने शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे आणि उद्योगाची पॅकेजेस दिली पाहिजेत ते अठरा सालचं पुस्तक आहे डॉक्टर आंबेडकरांचं दुसरा मुद्दा ते म्हणतात शेतीला ट्वेंटी फोर बाय थ्री सिक्स्टी फाईव्ह इरिगेशन मिळालं पाहिजे सिंचन मिळालं पाहिजे पाणी मिळालं पाहिजे त्याच्याशिवाय शेती परवडू शकत नाही तिसरा मुद्दा ते सांगतात द बर्डन ऑन द अॅग्रिकल्चर सर इथं बसलेले आहेत ते सांगतील आपल्याला बोजा वाढतोय ओझो आहे सो so, तुमच्या फॅमिलीमधल्या एका मुलाला आंबेडकर सांगतात एज्युकेशन फील्डमध्ये पाठवा एखाद्या मुलीला व्यापारात पाठवा कॉमर्स एखाद्या मुलाला उद्योगात पाठवा इंडस्ट्री एखाद्याला सर्व्हिस सेक्टरमध्ये पाठवा आणि एकच मुलगा किंवा मुलगी शेतावर ठेवा सगळे जर शेतावर राहिले तर बर्डन इज एक्सेसिव्ह आणि अग्रिकल्चर विल बी कॉलॅप्स्ड म्हणून आंबेडकर अठरा साली सांगतायत की एक तर कुटुंब नियोजनच करा पण निदान आहेत त्या मुलांना वाटून वेगवेगळ्या मुद्दा सांगताना शेती मालाला बाजारभाव देताना उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळाले पाहिजे कुठलाही उद्योग टिकू शकत नाही उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीला जर माल विकावा लागला तर आणि म्हणून डॉक्टर आंबेडकर म्हणतात की दर मज बी अ पॉलिसी नॅशनल पॉलिसी उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव द्यायची दादा डॉक्टर आंबेडकर एकोणीशे अठराच्या पुस्तकात म्हणतात हे सारं केलं नाही तर येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतील एकोणीशे अठरा सालचं सा पुस्तक आहे मी तुम्हाला कुणालाही हात वर करायला लावणार नाहीये पण हे पुस्तक तुमच्यापैकी कुणी वाचलंय का असं मी एवढ्यासाठी विचारत नाहीये की जयंतीचे कार्यक्रम होतात पुण्यतिथीचे कार्यक्रम होतात आंबेडकरांवर अनेक कार्यक्रम होतात आम्ही प्राध्यापक लोक आम्ही वक्ते आम्ही पत्रकार आम्ही लेखक ज्या बाबासाहेबांच्या गोष्टी दहा लाख वेळा सांगून झाल्यात त्याच परत सांगतो हे आंबेडकर कधी ऐकलेत का